पट्टण कोडोलीत राजकीय घडामोडींना वेग, प्रभारी सरपंच पदासाठी जोरदार हालचाली. कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टण कोडोली या गावात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. उबाठा गटाच्या सरपंच भाग्यश्री कोळी यांचा अनुसूचित जमाती जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न झाल्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांना अपात्र घोषित केलं. त्यामुळे पट्टण कोडोलीचे सरपंच पद रिक्त झालं आहे. त्या जागी प्रभारी सरपंच म्हणून आता कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
हातकणंगले तालुक्यातील 40,000च्या घरात लोकसंख्या असणाऱ्या पट्टण कोडोलीचे सरपंचपद रिक्त झाल्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला आहे. डिसेंबर 2022ला झालेल्या निवडणुकीत लोकनियुक्त सरपंच म्हणून कोळी निवडून आल्या होत्या. मात्र त्यांचा अनुसूचित जमाती जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्यामुळे त्या अपात्र झाल्या आहेत. त्यामुळे पट्टण कोडोलीसारख्या मोठ्या गावात आता प्रभारी सरपंच पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याबाबत उत्सुकता लागली आहे. यासाठी काही जण इच्छुक असून विद्यमान उपसरपंच अमोल बांदार हे पुरेशा सदस्यांना घेऊन सुरक्षित स्थळी सहलीवर गेले असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र उपसरपंचपदी असताना अमोल बांदार हे फक्त सोमवारीच ग्रामपंचायत कार्यालयात हजर राहत होते. इतर दिवशी मात्र ते आपल्याच कामामध्ये व्यस्त राहत होते. त्यामुळे आता प्रभारी सरपंच म्हणून त्यांची नियुक्ती झाली तर गावाला पूर्ण वेळ ते देतील का, गावचे प्रश्न सोडवण्यासाठी ते कटिबद्ध राहतील का, अशी राजकीय नेत्यांसह पट्टण कोडोली ग्रामस्थांना पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे गावच्या विकासासाठी आणि हितासाठी पूर्ण वेळ देणारच सरपंच पट्टण कोडोलीला हवा आहे. याबाबत दैनिक महान कार्यशी दूरध्वनीवर बोलताना उपसरपंच अमोल बांदार यांनी यापूर्वी सरपंच आणि ग्रामसेवक चांगल्या पद्धतीनं काम करत होते, त्यामुळे सुरळीत चाललेल्या कामात मी हस्तक्षेप करत नव्हतो. आता मात्र प्रभारी सरपंच पद मिळाल्यावर पूर्ण वेळ देणार असल्याचे सांगितलं. सध्या तरी 16 सदस्यांपैकी 11 सदस्य त्यांच्या विरोधात असून त्यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. सध्या असणारे संख्याबळ महाविकास आघाडी 9, तर्राणी 4 आणि अपक्ष 3 असा आहे. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.